मित्र हो नमस्कार, मी विजय. आपण पाहत आहे बोल की भावा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनेल. चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहोत तो विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आतापर्यंत आपण या विषयाला खूप वेळा बोललेलो आहे या विषयावरती, कारण हा विषय हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात आतापर्यंत घडलेलं सगळ्यात भयानक प्रकरण, जे खून प्रकरण घडलं, मस्साजोग गावचे सरपंच श्री संतोष कैलासवासी संतोष देशमुख जे सरपंच होते, मस्साजोग गाव जे बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यामध्ये येतं, त्यांचा जो क्रूर हत्या झाली त्यांची, ज्या पद्धतीने ते क्रौर्य वापरलं त्यांनी, ज्या पद्धतीने ते किळसवाण्या सगळ्या गोष्टी केल्या, खरंच ते पाहून माणूस हैवान बनू शकतो, माणसाची जात ही हैवान बनू शकते, हे आज त्यातून क्लिअर झालं. ज्या मायमाऊलींच्या पोटातून ह्या नराधमांनी जन्म घेतला असेल त्यांची कूस वांच पडली असती तरी चालली असती, पण असली अवलाद त्यांच्या पोटी जन्माला कशी आली हा प्रश्न आज संपूर्ण महाराष्ट्र विचारतोय. यांना कुठेही जातीच्या किंवा कुठल्याही गोष्टींच्या धर्माच्या याच्या खाली नावाखाली दडवण्याचा लपवण्याचा विषयच नाही, कारण हे नराधम होते आणि यांना कुठलीही जात धर्म काहीही नसतं. काल धनंजय मुंडे यांनी सुद्धा त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. तो राजीनामा देत असताना त्यांनी सांगितलं की मी वैद्यकीय कारणामुळे राजीनामा देतोय, ना की नैतिकतेमुळे राजीनामा देतोय. सो त्याच्यामुळे ह्या गोष्टींची यांच्याकडून कुठल्याही प्रकारे अपेक्षा ठेवू नये. पण मूळ मुद्दाचा आपला वेगळाच आहे, तो म्हणजे या प्रकरणातला जो एक आरोपी होता जो अजूनही फरार आहे, कृष्णा आंधळे. तर कृष्णा आंधळेच्या बाबतीत जे काही घडले ते अजूनही डिटेल्समध्ये समोर येताना दिसत नाही. अनेक आमदार ही जे आहेत बीडमधले, त्याच्यामध्ये सं सुरेश धस असतील, त्याच्यानंतर संदीप क्षीरसागर असतील किंवा इकडं जितेंद्र आव्हाड असतील, या सगळे शंका व्यक्त करतायत की बाबा ह्यो आहे का नाही, याचं नक्की काय झालंय. पण या प्रकरणामध्ये जे फोटोज समोर आले त्या कुठल्याही फोटोजमध्ये कृष्णा आंधळे तुम्हाला दिसत नाही. मग याचा अर्थ असा होतो की कृष्णा आंधळे या प्रकरणात सहभागीच नव्हता. हे सगळे फोटो जे आले त्या फोटोजमध्ये कुठेही कृष्णा आंधळेचा सहभाग दिसून येत नाही किंवा कृष्णा आंधळे त्या फोटोंमध्ये कुठेही दिसत नाही. मग कृष्णा आंधळे हे सगळं घडत होतं त्यावेळेस तो कुठे होता, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. याच विषयावरती बोलण्यासाठी आपण तुमच्या समोर आहे, तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुन्हा एकदा स्वागत करतो मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो नराधम आहे कृष्णा आंधळे, खरं तर हा पहिल्यापासूनच वॉन्टेड आहे. म्हणजे तो काही ना काही त्यांनी जेवढे पण गुन्हे केले त्या बऱ्याचशा गुन्ह्यामध्ये तो पोलीस म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये कमी आणि इकडं तिकडंच वावरत हिंडहोंदडत जास्त असतो. त्याच्यामुळे कृष्णा आंधळेचं जे काही बाहेरचं बाहेरची जी त्याची ओळख आहे ती त्याला बऱ्यापैकी पोषक असल्यामुळे तो बाहेर जास्त प्रमाणात असतो. पण या प्रकरणामध्ये जे फोटो समोर आले त्या फोटोजमध्ये तो का दिसत नाही? कारण त्याच्यामध्ये सुदर्शन घुले दिसतोय, तो जयराम चाटे दिसतोय, तो प्रतीक घुले दिसतोय, तो महेश केदार दिसतोय.
ही आधी मंडळी त्या फोटोमध्ये दिसतायत. ते क्रूर हास्य ते त्या ठिकाणी करतायत. अघोरी आनंद त्या ठिकाणी ते घेतायत. आसुरी आनंद त्या ठिकाणी घेतायत. परंतु कृष्णा आंधळे मात्र या कुठल्याच फोटोजमध्ये नाही. याचं कारण तुम्हाला सांगतो मी. याचं कारण असं होतं की कृष्णा आंधळे हे जे सगळं चाललेलं आहे ह्याचं चित्रीकरण करत होता, म्हणजेच व्हिडिओ शूट करत होता. या संपूर्ण प्रकरणामध्ये जवळजवळ चौदा व्हिडिओज त्या ठिकाणी पोलिसांना, सी I डीला, एस I टीला तपासाअंती सापडलेले आहेत. आणि हे सगळं शूट करणं, हे सगळे फोटोज काढणं, ह्या सगळ्या गोष्टी हा कृष्णा आंधळे करत होता. कृष्णा आंधळेची याच्यामधलं इन्व्हॉल्युशन काय होतं तर हे होतं. आणि मोकारपंथी नावाचा त्यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप होता. त्या ग्रुपवरती हे सगळं चित्रित झालेलं डाटा जो होता तो सगळं म्हणजे थोडक्यात हा याच्यामध्ये ऑपरेटिंगचं काम करत होता. हिकडचा जो डाटा तो जो काही फोटोज काढत होते, व्हिडिओज काढत होते, ते अ, कृष्ण आपला वाल्मिक कराडला पाठवले जात होते. त्याच्यानंतर या दुसऱ्या लोकांना सगळ्या पाठवत जात होते. या सगळ्या गोष्टींमध्ये हे सगळं इन्व्हॉल्युशन होत होतं. आणि हा कृष्णा आंधळे हे फोटोज, व्हिडिओज या सगळ्या भानगडी यांच्यापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करत होता. तो मोकारपंथी नावाचा जो ग्रुप होता त्या ग्रुपवरती लाईव्ह जे काही ह्यांना हाणमार होते, कशा पद्धतीने आम्ही मारतोय, बाप बाप होत आहे, बापाच्या नादाला लागायचं नाही, कशा पद्धतीने संवाद चाललाय, कशा पद्धतीने संतोष दे, ते देशमुख साहेब विनवणी करतायत, कशा पद्धतीने ते काय काय बोलतायत. त्यांनी शेवटच्या क्षणाला असं सुद्धा म्हटलं होतं की माझे हातपाय तोडा, मला काही करा, पण मला जिवंत ठेवा, कारण माझ्या मुलाबाळांसाठी मला जिवंत राहणं खूप महत्त्वाचं आहे. तरीही हैवानांना त्याची दया आली नाही आणि त्यांनी त्यांच्यावरती क्रूर अत्याचार तसाच चालू ठेवला. आणि हे सगळं या सगळ्याचा धडधडीत पुरावा साक्षी जो गोळा करत होता तो होता कृष्णा आंधळे. आणि त्याने हे सगळे व्हिडिओ वगैरे चित्रित केले आणि हे सगळं त्यांनी व्हॉट्सअप ग्रुपवरती सेंड केलं. व्हॉट्सअप ग्रुपवरती सेंड केलं. तिथल्या व्हिडिओ जे लाईव्ह चाललं होतं ते ह्यांना आप वाल्मिक कराड यांना दाखवलं. वाल्मिक कराडांच्या सुद्धा तीन ज्यांचे जे आयफोन, त्यांच्याकडे तीन आयफोन होते. त्या तीनही आयफोनमध्ये जो काही डाटा भरलेला होता तो फक्त कृष्णा या संतोष देशमुखांच्याच खुनाचा नाही, तर अजून असे भरपूर खून झाले ज्याचा डाटा त्यांच्या मोबाईलमध्ये होता. परंतु दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी तो डाटा पूर्णपणे डिलीट केला होता. परंतु शेवटी आता ए आयच्या माध्यमातून जर ही सगळी चौकशी होत असेल तर डाटा रिकव्हर करणं काय इतकी अवघड गोष्ट राहिलेली नाही आता सध्या विज्ञान युगामध्ये. सो तो डाटा रिकव्हर झालेला आहे आणि आता फक्त संतोष देशमुखच नाही तर त्यांच्यासोबत त्यांच्या अगोदर सुद्धा यांनी बऱ्याच गोष्टी अशा केलेल्या असतील, त्या कधीही पटलावरती आल्या नव्हत्या, त्या कधीही समोर आलेल्या नव्हत्या. त्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आता समोर येताना दिसतील. आणि कृष्णा आंधळेचं इन्व्हॉल्युशन याच्यामध्ये काय होतं तर तो व्हिडिओज काढत होता, व्हिडिओज पाठवत होता, फोटोज काढत होता, फोटोज पाठवत होता आणि हे पुरावे कृष्णा आंधळेकडे होते. आणि हेच पुरावे कृष्णा आंधळेकडून नष्ट करण्यासाठी किंवा याच पुराव्याचा तू लांब राहा किंवा तू या सगळ्या भानगडीत येऊ नको म्हणूनही कदाचित कृष्णा आंधळेला लांब ठेवला असू शकतो किंवा तो हा उद्या काहीतरी आपल्या विरोधात करेल म्हणून त्याचा त्या ठिकाणी हत्या देखील झालेली असू शकते. काहीही झालेलं असू शकतो. सो त्याच्यामुळं तपासांती या गोष्टी समोर येतीलच. परंतु ऐंशी दिवस झाले तरीही कृष्णा आंधळेचा पत्ता लागत नाही, याचा अर्थ तुम्ही समजून जा. व्हिडिओ आवडला असेल, समजला असेल, माहिती समजली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.